तो बदलत्या परिस्थितीचा परिणाम. नाही नाही म्हणले पोर त्यांच्या वाढदिवसाचा बकळ घोळ आहे. आणि म्हणून या दुहेरी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. लोकस्वराज्य आंदोलन याच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून झालेला हा प्रवास आपण बरेच जण त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांचं काम किंवा त्यांचं जे काही एकूण आयुष्यमान आहे किंवा जे काही त्यांचा प्रवास आहे आपल्याला फारसं सांगण्याची गरज नाही. तरी परंतु गेल्या अनेक वर्षापासून अन्यायग्रस्त माणसांच्या न्यायासाठी, जसं कॉम्रेड आता म्हणाले की त्याचा मुळात पिंड असावा लागतो. माणसं मूळ स्वभाव माणसाचा बदलत नसतो. प्रत्येक माणसाला एक मूळ स्वभाव असतो आणि तो मूळ स्वभाव कधीच बदलत नसतो. एक सैनिक गावाकडे आला, कुठून? सीमेवरून, आणि त्याला वाटलं आता गावाकडे आलो तर म्हणला मंदिराला जावं पूजा करायला. प्लेट प्लेट ते काय पूजेचं सामान घेतला आणि रस्ता जिल्हा परिषद शाळेच्या समोरून लागलीच प्रार्थना सुरू झाली आणि त्याचं ताट ऑटोमॅटिक गळालं आणि तो शाल्यूट करून जनगण मन मन सुरू केला. हा मूळ स्वभाव असतो, म्हणजे संस्कार. म्हणून भरांडे यांच्यावर संस्कार कोणते झाले? फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ ह्या महामानवाच्या विचारांचे संस्कार आहेत. आणि मुळामध्ये या व्यवस्थेने, धर्मांधानी जात्यांध व्यवस्थेने छळले, पिळले याची कुठंतरी जाणीव झाल्याच्या नंतर माणूस स्वतःला तपासते की खरंच मी माणूस आहे की नाही, मी माणूस आहे की नाही, ही प्रेरणा. आणि तेव्हा मात्र त्याला या व्यवस्थेची चीड येते आणि तो आपसूक अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढायला तयार होतो. बळ नसलं तरी, उष्ण बळ घेऊन का होईना, पण अन्याय करणाऱ्या व्यवस्थेवर माणूस तुटून पडतो.
तद्वतच फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा माणसाला स्वतःच्या न्यायासाठी, वंचित अन्यायग्रस्त समाजाच्या न्यायासाठी लढायला शिकवतो आणि ते त्यांच्यावर झालेले संस्कार आहेत. आणि म्हणून ते खरंच कधी कधी वाटते, कधी बसलं की आम्ही माणूस पागलच आहे काय, सिनियर लेक्चर होऊ पद्धतशीर झालं असतं सगळं काही, गाडी माडी हो मिरवायला सगळं. परंतु या आजची परिस्थिती जर बघितली पर्टिक्युलर मांगाची, तसं मांग म्हणजे कॉलर टाईट ही अवस्था जर आपण ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यात जाऊन गल्लीत जर बघितलो ना, पर्टिक्युलर माणसाचा विचार करणाऱ्या माणसाला खरंच झोप लागत नाही, एवढी भयानक अवस्था. एकही पोरग शाळेत नाही, हमाल, रिक्षा, मिस्त्री, इटभट्टी, ऊसतोड. आपण कार्यकर्ते आहोत सगळेजण. कोणाचे कार्यकर्ते आहोत? फुलेंचे, शाहूंचे, बाबासाहेबांचे, अण्णाभाऊंचे आणि मातंग समाजाचे. म्हणून आपल्याला प्रश्न पडतो कधी कधी की साला हे कसं होईल? जी माणसं ज्ञानापासून शिक्षणापासून तुटतात त्यांना न्याय कसा मिळेल? ह्या सगळ्या विमोचनेमध्ये लोकस्वराज्य आंदोलनाने या माणसांना जागा करण्यासाठी, तू माणूस आहेस अण्णाभाऊ म्हणल्यासारखं, ते अजून सांगावं लागते, तू शाळा शिक, स्वाभिमानानं वाग, चांगले बोलायला शिक, नीट कपडे घालायला शिक, नीट बसायला शिक, असं सांगायला तर कोणी उरलं नाही. ज्या ज्या माणसांना आरक्षणाचा लाभ झाला बाबासाहेबांच्या संविधानाच्या कृपेनं, ती ती माणसं सगळी कुठे आहेत? त्यांचा समाजाचा कॉन्टॅक्ट तुटलेला आहे. बाबासाहेब म्हणाले ना, लिखे पडे लोगों ने मुझे धोका दिया, तशीच वस्तुस्थिती आणि वास्तव आमच्या शिकलेल्या माणसामध्ये झालेली आहे. हे वास्तव सत्य आहे. आम्हाला बरेच जण लई खराब म्हणतात, खराब म्हणतात, कारण सत्य बोलणाऱ्याला खराबच म्हणतात माणसं. बरं बोललं की झालं, आई गुरुजी लई चांगले आहेत, आबा बाबा बाबा गुरुजी लई चांगले आहेत, आबा बाबा बाबा म्हणलं की बरं वाटतं. परंतु बरं नव्हते, सत्यानाश करायचा कार्यक्रम. आणि म्हणून या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर निश्चितपणानं स्वतःला समर्पित करावं लागतं, स्वतःला त्याग करावा लागतो. आणि म्हणून ते स्वतःचं फ्युचर बाजूला ठेवून, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून, त्यांना कोणाची हांजी हांजी करायची गरज नव्हती. कोणताही भाड्या माझं भाषण करून उभं राही अरे कॉलेजवर डिग्री आहे तुझ्याकडे म्हणला असता, तशा ऑफरही आल्या होत्या. अरे तू काट्या कुट्यानं पळलो तुला डायरेक्ट हवे ना मुंबईला घेऊन जातो. पण झटका कसा राहते, ज्याच्या डोक्यात नसात फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे तो माणसाचं डोकं उलट चालते सगळं, असं <laughs> असं चालते. आणि म्हणून ते गेल्या अनेक वर्षापासून या समाजामध्ये माणसं शिकली पाहिजे, त्यांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांचं त्यांच्यातलं माणूस पण जागं झालं पाहिजे, याच्यासाठीचा सातत्यानं ते प्रयत्न करत असतात. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराशिवाय माणूस कार्यकर्ता होत नाही आणि अन्यायाचा प्रतिकार करायला तयार होत नाही, कारण त्याला त्याच्यामधलं माणूसपणच जागं होत नसेल, तो स्वतःला माणूसच मानत नसेल तर स्वतःचा अपमान, स्वाभिमान ह्या गोष्टी कळणं मुश्किल आहे. परंतु आता सांगायला कोणाला वेळ नाही, सांगायला कोणाला वेळ नाही, फक्त प्रोसेस करणे, मोठा कार्यक्रम, व्याख्यान घेणे, बक्षीस वाटप करणे, याच्या पलीकडे काही नाही. परंतु जी माणसं काट्याकुट्यात आहे, कष्ट करण्यात, पोटासाठी, पोटाला हात बांधून वीटभट्टीवर, ऊसतोडीवर, त्यांच्या शिक्षणाचं काय चालू आहे, त्यांच्या रोजगारांचं काय चालू आहे, याची चिंता बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून जी माणसं आरक्षणाचा फायदा घेतली त्या पिढ्यांनी काही केलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या वस्तुस्थितीला थांबवायचं असेल, या वस्तुस्थितीला मोडीत काढायचं असेल तर आपणाला रस्त्यावर यावं लागते आपल्या न्यायासाठी आणि अधिकारासाठी. इथं जरी लोकशाही असली तर तुम्हाला लोकशाहीमध्ये फक्त एकच तत्व आजची लोकशाही पाळाली, तुम्हाला राशन देणे, कशाच डुकरं खायना ते, आणि माणसं शांत करणे. बाकीचा प्रोसेस तुम्हाला नोकरी द्यायची नाही, तुम्हाला रोजगार द्यायचा नाही, तुम्हाला शिक्षण द्यायचं नाही, तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही गोष्टी जे की तुम्ही माणूस बनतील अशा प्रकारचं काही द्यायचं नाही, फक्त ते द्यायचं. ते तर शेतकरी बैलाला देतो कारण तो काम करतो त्याच्या शेतात म्हणून. तशीच परिस्थिती आज इथल्या राज्यकर्त्यांची आहे मानसिकता. आणि त्या मानसिकतेला आपण बळी न पडता आम्ही फुलेंचे, शाहूंचे, बाबासाहेबांचे वारसदार आहोत ही गोष्ट लक्षात घेऊन किमान स्वाभिमान स्वाभिमानानं इथं मोकळा श्वास घेऊन मला जगता येईल का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं हे कोणाचं काम आहे? तर जी लोक शिकलीत, ज्यांना काही कळतं, ज्यांना फुले कळालाय, फुले कळालाय, बाबासाहेब कळाले, त्यांच्या सगळ्या कर्तृत्वामुळं, कामामुळं, संविधानामुळं आरक्षणाचा लाभ म्हणून त्यांना उद्योग मिळाला, नोकरी मिळाली, ते सगळे विसरून गेलेत बिचारे. त्यांचा यांचा कॉन्टॅक्टच नाही. एक ग्रामीण भागातला घटक, समाजाचे किती घटक आहेत? एक ग्रामीण भागातला घटक, एक शहरातला कामगार घटक जो कामगार वस्त्यामध्ये राहतो, आणि दुसरा अधिकारी कर्मचाऱ्यांचा घटक, त्यांची वस्ती वेगळीच. गायकवाड साहेब म्हणल्यासारखं त्याची माझी सोयरीक होऊ शकते काय जातीनं? खरं आहे, वस्तुस्थिती आणि वास्तव ते होत नाही. त्यांचं त्यांचं जातच नाही. श्रीमंती आणि गरिबी सोयरिकीत आडवं येते की नाही? आणि ते चांगलं आहे, लय गरीब आहे, कर की त्याचे भाऊ, कसं करते त्यांना? करू शकत नाही. हे वास्तव आहे. आणि म्हणून जातीच्या आता लोकस्वराज्य आंदोलन जातीचं तर नावच नाही याच्यात. आता हे मांगाचं कसं होय म्हणावं? जाणीवपूर्वक विचार करून माणसं विचारानं मोठी होतात, जातीनं होत नाहीत. ही खुणगाट आहे. परंतु गंमत अशी आहे, आपण जिथं जमलो, ज्या जन्मलो ज्या घरात, त्या घरात काम करावंच लागेल ना, त्या मायबापाला सांभाळावं लागेल, त्या भावांना सांभाळावं लागेल. तद्वतच ती परिस्थिती आहे लोकस्वराज्य आंदोलनाची. परंतु जातीच्या संघटना बऱ्याच आहेत, मातंग सेना, संघर्ष सेना, कुठं संघर्ष की कुठं काय की, हे विचाराचं आंदोलन आहे. याच्यामध्ये महामानवाचा विचार दडलेला आहे. जातीचे नाही, वैयक्तिक नाही ना, जातीवाचक नाही, हे विचाराचं आंदोलन आहे. माणसं विचारानं मोठी होतात. हा प्रबल आणि व्यापक विचार डोळ्यासमोर ठेवून लोकस्वराज्य आंदोलन ह्या नावाची निर्मिती झालेली आहे बाबांनो. आणि ते आज काय समाजाच्या न्यायासाठी, समाजावर होत असलेल्या अन्यायासाठी अतिशय ताकदीनं काम करते. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाचा लढा त्या अनुषंगाने आलेला आहे की पहिल्यांदा आपल्या माणसांना, आपल्या घरातल्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे. नुसते विचार सांगून मी बाबासाहेबच सांगत बसलो, अण्णाभाऊच सांगत बसलो आणि त्याच्यासाठी काही कामच नाही केलं, त्यांचं इकडं शिक्षण बंद होत आहे, शाळा बंद होत आहेत, नोकऱ्या बंद होत आहेत, याच्या विरोधातल्या शासनकर्त्यांच्या विरोधामध्ये, राज्यकर्त्यांच्या विरोधात आम्ही बोलतच नसू तर काय उपयोग आहे त्यांचा. आणि म्हणून रस्त्यावरचं आंदोलन, रस्त्यावरची लढाई आपणाला लढावी लागणार आहे. ते लढल्याशिवाय आपणाला कोणी विचारणार नाही. कारण या देशामध्ये जो माणूस स्वतःचं अस्तित्व, जो समूह, गरीब समूह जर एकत्रित आला तर त्याची ताकद तयार होते आणि त्यांच्या प्रश्नाला न्याय मिळतो. अशी असणारी परिस्थिती असताना आम्ही मात्र नुसतं नुसतं स्वतःला प्रोजेक्ट करणे, स्वतःसाठी काय करता येते समाजाच्या नावानं, संघटनेच्या नावानं, असं झालं असतं तर आम्ही सगळे मालामाल झालो असतो. आम्ही निवडणुका लढल्या कुवत नसताना, कशासाठी? या देशातली लोकशाही, या देशातली लोकशाही ही पैशावर नाही तर ही मतावर चालते. आणि स्वतःच मताचं मूल्य लोकांना कळावं, समाजाला कळावं, कष्टकऱ्यांना कळावं याच्यासाठी. परंतु आमची माणसं अज्ञान असल्यामुळं, आमच्यातलं अज्ञान पण जर गेलं तर निश्चितपणानं आम्हाला जगण्याची दिशा मिळू शकते. हा लोकस्वराज्य आंदोलनाचा आजपर्यंतचा इतिहास आहे भावानो. हे कधीही लोक, अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत वकील, इंजिनियर, डॉक्टर, विद्यापीठामध्ये तयार झालेली महाराष्ट्रातली एक विचारवंत फळी प्राध्यापक भरांडे साहेबांसोबत आहे. ते अनेक वकील आहेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, प्राध्यापक आहे, लेक्चर आहे. ही टीम आहे आणि ही टीम महाराष्ट्रामध्ये काम करते या विचारावर. आणि म्हणून ह्याला पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला आंदोलनच करावं लागते. परंतु या ठिकाणी काही लोक, विचार करणारी माणसं, समाजाचं काम करणारी माणसं, सामाजिक न्यायाचं काम करणाऱ्या सामाजिक न्यायाच्या चळवळी इथं मोडून काढण्याचं काम एका बाजूला केलं जातं. ती पहिलं फुलेंच्याही काळात होती, बाबासाहेबांच्याही काळात होती, त्याला क्रांती विरुद्ध प्रतिक्रांती असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या आड कोण असेल तर काही आपलीही माणसं असतात, कारण त्यांचा स्वार्थ असतो, त्यांना लोकांचं काही देणं घेणं नाही. म्हणून चळवळ मोडून टाकणे, सत्य बोलणाऱ्या माणसांना बदनाम करणे, अशा प्रकारचे षडयंत्र या ठिकाणी रचले जातात. परंतु तुम्ही आम्ही सगळे सुशिक्षित आहोत, तरुण आहोत आणि आपली जबाबदारी आहे कार्यकर्ता म्हणून की ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, अत्याचार होईल, त्या त्या ठिकाणी आपण उभं राहणं ही काळाची गरज आहे. या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा, वाढदिवस आता फारसं काय आम्ही वाढदिवसाचे फोर्स केले नाही, परंतु ते करावंच लागते, कारण त्यांचं संघर्षमय असं आयुष्य आहे. अतिशय आता त्यांचा इतिहास लई अवघड आहे. <laughs> हो, ते लहान असताना त्यांचे आई वडील वारले आणि जो माणूस फुफुट्यात पडतो तोच माणूस, त्याला काही वेदना होतात, त्याला काही तळमळ असते आणि तिथून त्याच्या संघर्षाची, जे सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आले कशाला संघर्ष करतील, त्यांना काय गरज आहे? हा, ज्या भांडवलदाराच्या घरात जन्मलेलं पोरग किंवा मोठ्या अधिकाऱ्याच्या घरात जन्मलेलं पोरग कशाला कोणासाठी रस्त्यावर उतरेल बोंबलेल, त्याला काय गरज आहे? सगळं आयतं खायला मिळतं, काही देणं नाही घेणं नाही, कोणाशी अपमानाशी देणं घेणं नाही, कोणाच्या न्यायाशी देणं घेणं नाही, अशा प्रकारची लोक आहेत. आणि म्हणून अशा संघर्षमय क्रांतिकारक निश्चितपणानं हजारो कार्यकर्ते, हजारो वक्ते त्यांनी तयार केलेली आहेत. आमच्यासारखी माणसं चळवळीमध्ये आल्यामुळं बोलायला शिकली, चालायला शिकली, कपडे घालायची अक्कल आली, पायात बूट घालाव की चप्पल घालाव, हे सगळं चळवळ शिकवते. आणि जी आणि म्हणून आपण चळवळीसोबत सतत कॉन्टॅक्ट मध्ये असलं पाहिजे. चळवळ सर्वांग दृष्टी देते, आंदोलन हे चळवळ दृष्टी देते माणसाला, खरं काय खोटं काय, दुश्मन कोण सज्जन कोण, ह्या सगळ्या गोष्टी चळवळ शिकवत असते. फुलेशाहू आंबेडकरांचा विचार शिकवत असते. आणि लोकस्वराज्य आंदोलन हे फुलेशाहू आंबेडकरांच्या चळवळीचं अधिष्ठान घेऊन या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढाई करत असते. भावानो, ही काय आटोपुटूची काय असली लढाई नाही. चौदा ऑगस्टलाच जेल भरो आंदोलन होतं, परंतु पंधरा ऑगस्ट सकाळी असल्यामुळं आणि तीन दिवस झेंडावंदनाचे कार्यक्रम सगळ्याकडे चालू झाले, तेरा, चौदा आणि पंधरा. आता हे नवीनच काढले, याला लय पुळका देशाचा आणि त्या स्वातंत्र्याचा. हे हरामी कुठं होते की तवा, अजूनही यानं तिरंग्याला मानणार, परंतु सत्ता काबीज करण्यासाठी सगळी नाटकं करतात. आणि म्हणून एस पीचा फोन सातत्यानं चालू होता, काही करा पण आंदोलन तुम्ही नंतर करा. पोलीसवाले सांगत होते नंतर आंदोलन करा, आम्ही तुम्हाला एक करतो, परंतु आम्ही अडचणीत येतो, आम्हाला फोर्स नाही वगैरे, आणि त्याच्यामुळे ते आंदोलन पुढे ढकलण्यात आलं. आणि एकोणीस तारखेला जेल भरो आंदोलनाचा कार्यक्रम डिक्लेअर करण्यात आलाय. आता जेल भरो आंदोलन म्हणल्यानंतर आपल्याला थोडी भीती वाटते, कोणतंही भरून माहित नाही आपल्याला, फक्त पोट भरून माहित आहे. आता जेल भरो म्हणजे आता कशी वाट करा बाय, भाड्या जेलमध्ये गेला तर सुटते का? अहो शिकलेली पोरं म्हणजे का आम्हाला चळ, अहो अण्णाभाऊ हे चळवळ करत होते, अण्णाभाऊ हे आंदोलन करत होते, अण्णाभाऊ हे आंदोलन करत होते. अण्णाभाऊ जेलमध्ये गेलते की नाही? त्याचं नाव झालं की काय ते तिथंच संपून गेले. हा, बऱ्याच जणाला वाटते शिकलेली म्हणजे आमची पूर्वी शिकलेली पहिली पिढी, मी त्याला दोषच देतो खरं तर, चळवळ केली नाही, कुठं जाऊन भाषण केले नाही, नोकर लागले, हा मुकुट काय मुकुट काय. अरे बाबा असं नाही ना, तू बाबासाहेबच वाचलाय पहिल्या पिढीने, ही वस्तूच ते तुम्हाला सांगतो, बरोबर आहे. संस्कार, आता तुम्ही उदाहरणार्थ शिक्षक होते गुरुजी, तुमचं काय होतं, शिकले दहावीपर्यंत डीएड झालं, बीएड झालं, नोकरी लागली, फुले वाचण्यात आलं नाही सुरुवातीला तुमच्यात, बाबासाहेब वाचण्यात आला नाही आणि चळवळ वाचण्यात आलं, प्रचंड व्यवस्थेचा दबाव होता, तरी पण तुमचं नशीब शिक्षणाची संधी मिळाली, तुमच्या आईवडिलांनी ती करून दिली, त्यांचे धन्य उपकार. मग नंतर नंतर म्हातार झाल्यावर बाबासाहेब सांगायचं की रे, अण्णाभाऊ सांगायचं की रे, तोपर्यंत शेर गाठले, कार्यक्रम खलास, मांग तिकडे आणि इकडं, असं झालं. पहिली पिढी. दुसऱ्या पिढीला शिकले परंतु रोजगार मिळाला नाही. आणि सगळी दुसरी पिढी म्हणजे आमची, आत्ता पन्नास ज्याचं वय आहे ती, कशातली स्वातंत्र्याची आरक्षणाच्या फायद्यातली, बरोबर. आम्हाला शिकता आले पण संधी मिळाली नाही, मार्गदर्शन नका. शिकलेली होते ते चार दोन मास्तर बिचारे गेले कुणीकडे निघून गेले की, म्हणजे अधिकारी नव्हते. आता तिसरी, तिसरीच तर काय सांगायचा विषयच नाही. अशी भयानक अवस्था आजही चालू आहे. आणि या व्यवस्थेला जर बदलायचं असेल तर सगळ्यांनी समपातळीवर आपल्याला काय कम काय काम करता येते, काम करता येणार तर येणार, गुन्हा नाही राहणार, गुन्हा नाही राहणार. रिटायर झाल्यावर संघटन काढतात, आता कसं फाशी घ्यावं, कसं करावं? सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांना स्वराज्याची शपथ घेतली, सत्तराव्या वर्षी घेतली नाही. गायकवाड साहेब, आपल्या कर्मचाऱ्याचं जेव्हा आपण निरीक्षण करतो ना, फार वाईट गोष्टी समोर येतात. सतरा रिटायर झाले, लेकरं झाले, तोपर्यंत त्याचा पत्ताच नव्हता. आणि संघटना कोणती? क्रांती भीमा. अरे काय चाललंय हे, काय चाललंय हे? नाटक आहेत, हे सोंग आहेत. फुले शाहू आंबेडकरांसोबत उघडपणे बेईमानी आहे. तुम्ही जेव्हा तुम्हाला करायचं होतं तेव्हा काहीच केलं नाही. काय केलं म्हणताय तुम्ही? सांगलं तर वाईट वाटत. आता काय करायचं आहे तुम्हाला? आत्ता मार्गदर्शन करायचं आहे, लोकांना सांगायचं आहे, पोर पोरून पोरांना बोलायचं आहे, तुम्ही हे करा, लढा, शिका. नेतेगिरी करायची सवय लागली म्हणजे इतका स्वार्थ दडलाय. आणि एकीकडे सांगायचं, कशाला सांगतात असलं, सत्यानाश करायला का? आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्याला थांबवाव्या लागणार आहेत.
असं वेळ खूप झालेला आहे. आदरणीय भरांडे साहेबाबद्दल सगळ्यांनी त्यांचं काम, कर्तृत्व सगळं सांगितलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही सहकारी आहोत. आमचे नेते आहेत ते. मदन डेवड साहेबांचं वय त्यांच्यापेक्षा जास्त आहे, परंतु आम्ही नेता मानतो, कारण आम्हाला नेता मानायची सवय नाही आमच्या लोकांना. आम्ही कोणालाही नेता मानतो, याचा नेताच राहीना ते तरी मानतो, मानतात. म्हणजे ही जी काही गोष्ट आहे ती आपणाला शिकण्यासारखी आहे. लोकस्वराज्य आंदोलन हे लोकांचं प्रबोधन करणारं आंदोलन आहे, कारण जे आम्हाला जवळून बघतात त्यांना प्रचंड विश्वास आहे आमच्यावर की निश्चित त्यांना त्यांना माहित असते की आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतात. हा विश्वास आहे लोकांमध्ये आणि तो
विश्वास आजपर्यंत या ठिकाणी हे झालेला नाही. आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक न्यायाचं आंदोलन लढण्यासाठी त्यांना आपल्या सगळ्यांचं आयुष्य मिळो, त्यांना निरोगी आयुष्य मिळो, अशा प्रकारच्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हॅलो
आदरणीय भरांडेताई.
त्यांच्या अर्धांगिनी आहेत. गमत आता त्याच्या लग्नाचा मोठा किस्सा आहे. क्रांतिकारकांची प्रत्येक घटना ही क्रांतिकारकच असते, तुम्हाला सांगतो. ते म्हणले लग्नच करून घेईना. आम्ही म्हणलं काय आता काय डोसकं फोडून द्याव. अहो माझं लग्न झालेलं, डेवर साहेबाचं लग्न झालेलं.